नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. आज राज्यातील कोणकोणत्या भागांमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असणार आहे, कोणत्या भागांमध्ये विजांच्या कडकडासह पाऊस हा पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सुरुवातीलाच आपण पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये शेतकरी मित्रांनो सातारा असेल, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये आपल्याला विजांच्या कडकडासह जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या या ठिकाणी यामध्ये तसेच शेतकरी मित्रांनो, यामध्ये विटा असेल, कराड असेल, सांगली, सातारा, कोल्हापूर तसेच या भागांच्या आसपासच्या भागांमध्ये देखील आपल्याला इथे निपाणी असेल, सर्वत्र भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकऱ्यांनी याचबरोबर तसेच कोकणपट्टीचा जर विचार केला तर कोकणपट्टीमध्ये देखील आपल्याला रत्नागिरी, रायगड, राजापूर, सावंतवाडी या भागांमध्ये आपल्याला चिपळूण येत असेल, तसेच या भागांमध्ये आपल्याला या ठिकाणी देखील आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, विजांच्या कडकडासह ढगांच्या गडगडासह या ठिकाणी आपल्याला पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकणपट्टी असेल या दोन्ही विभागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला अठरा स ऑक्टोबर दरम्यान आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर नाशिक असेल, जळगाव असेल, धुळे असेल या भागांमध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पण आपल्याला विजांच्या कडकडासह जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. यामध्ये धुळे, जळगाव, साक्री, नाशिक या भागांच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, हा मराठवाड्याचा जर विचार केला असता तर मराठवाड्यामध्ये देखील आपल्याला ढगाळ हवामान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर असेल, बीड, लातूर, धाराशिव, आदिलाबाद या ठिकाणी, नांदेड या ठिकाणी, तसेच शेतकरी मित्रांनो इकडे अहिल्यानगर या भागांमध्ये देखील आपल्याला ढगाळ हवामानाचं हलक्या मध्यम पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, अहिल्यानगर असेल, पुणे असेल या भागांमध्ये देखील ढगाळ हवामानाचा हलक्या मध्यम पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पूर्व विदर्भाचा जर विचार केला तर पूर्व विदर्भामध्ये देखील नागपूर, चंद्रपूर, नांदेड, अकोला या भागांमध्ये आपल्याला तसेच शेतकरी मित्रांनो गोंदिया, वर्धा या भागांमध्ये देखील आपल्याला ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
तसेच शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकणपट्टी असेल व उत्तर महाराष्ट्र असेल, या भागांमध्ये आपल्याला जोरदार विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. उर्वरित भागांमध्ये देखील पावसाची शक्यता आपल्याला कमी पाहायला मिळत आहे, परंतु या प्रमुख तीन भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता विजांच्या कडकडासह आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाची नवनवीन ताजी अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.